नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक दिन अभूतपूर्व उत्साहात साजरा. जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी शहर दुमदुमलं. शालेय पोषण आहार योजनेतील मानधनाची रक्कम खात्यावर परस्पर वर्ग करत डाटा ऑपरेटरकडून 28,90,000ची फसवणूक, 8 जणांविरोधात गुन्हा नोंद. शेअर बाजाराची सलग दुसऱ्या दिवशी उसळी. सेन्सेक्स 692 अंकांनी तर निफ्टी 201 अंकांनी वाढला. गुंतवणूकदारांच्या संपत्तीत 8 लाख कोटी रुपयांहून अधिक वाढ. वंचित बहुजन आघाडीला राज्यातील मतदारांकडून अल्प प्रतिसाद. राज्यातील 36 लोकसभा मतदारसंघात वंचितच्या उमेदवारांचं डिपॉझिट जप्त. आणि शेतजमिनीच्या हक्कसोड पत्राप्रमाणे जमिनीच्या डायरी उतार्यावर नाव नोंदणी करण्यासाठी 5,000ची लाच मागितल्याचं निष्पन्न झाल्यानं कागल तालुक्यातील जैन्याळचा तलाठी आणि पंटर विरोधात गुन्हा दाखल.